नमस्कार बंधू भगिनींनो. बंधू भगिनींनो, आजचे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये हे निसर्गाचं काय सिक्रेट असतं हे मी समजून सांगितलेलं आहे. पहा, आपल्या जीवनामध्ये आपण अनेक लोक पाहत असतो जे दुसऱ्यांना तळतळाट देत असतात, शिव्या शाप देत असतात. तर काही स्त्रिया देखील मी अशा पाहिलेल्या आहेत ज्या अशा हात चोळतात, असे बोटं मोडतात, त्याची किरडी जाऊ दे, दुरडी जाऊ दे, त्याचा शेवट होऊ दे वगैरे वगैरे असा शाप देत असतात. आपल्या जीवनात देखील असे अनेक लोक आपण पाहिले असतील की तुम तुम्हाला शिव्या शाप देत असतील किंवा तुमच्या लहान लहान मुलांना शिव्या शाप देत असतील, तुमचं बघवत नसल, देखवत नसल. आणि एक काळ असा येतो की आपल्याला भीती वाटायला चालू होते की समोरची व्यक्ती मला एवढा तळतळाट देत आहे, शिव्या शाप देत आहे, आता माझं काहीतरी वाकडं होणार, वाईट होणार, आणि याची मनामध्ये भीती बसलेली असते. <clears throat> खरं पाहिलं तर एखादी व्यक्ती एखाद्याला तळतळाट देते, शिव्या शाप देते, याच्या पाठीमागं तीन कारण आहेत. पहिलं कारण असं आहे की खरोखरच समोरच्या व्यक्तीनं त्याच्यावरती अन्याय अत्याचार केलेला असतो, लुबाडणूक फसवणूक केलेली असते, जे काही अन्याय त्याच्याकडून झालेला असतो त्याच्या बदल्यात त्या व्यक्तीच्या मनातून हाय निघत असते, शिव्या शाप निघत असतात. दुसरा एक प्रकार आहे की कोणीतरी सांगत असतं की तुझं वाटोळं त्या व्यक्तीमुळे झालेलं आहे, किंवा एखाद्या गादीवरती गेल्यानंतर, एखाद्या बुवा बाबाकडे गेल्यानंतर तो बाबा सांगत असतो त्या अमक्या अमक्या वस्तू व्यक्तीनं तुझ्यावरती करणी केलेली आहे. आणि मग ही व्यक्ती खूपच त्रासात जात असते की माझ्यावरती करणी केली, माझं वाटोळं केलं, आणि तो मग शिव्या शाप द्यायला चालू करतो, भयंकर अशी शिव्या शाप द्यायला चालू करतो. आणि तिसरा प्रकार असा आहे की आपल्याला कोणाचं बघवत नाही, देखवत नाही म्हणून आपण समोरच्या व्यक्तीला तळतळाट करत असतो, शिव्या शाप देत असतो, किंवा एखादी व्यक्ती तुमचं बघवत नाही, पाहवत नाही, देखवत नाही म्हणून तुम्हाला तळतळाट देत असते, शिव्या शाप देत असते. आता प्रश्न असा आहे की यातला तळतळाट लागतो कोणता? सर्वप्रथम पहिला तळतळाट असा लागतो, जर तुम्ही खरोखर गुन्हेगार असाल, तुम्ही एखाद्याचं वाटोळ केलं असेल, त्याच्या जीवनामध्ये त्रास उत्पन्न केले असतील, त्याचा हाल केला असेल, जे काही केलं असेल, अशा वेळेला जर समोरच्या व्यक्तीच्या तोंडातून तुमच्याविषयी हाय निघत असेल, तळतळाट निघत असेल, तर तो तुम्हाला लागतो. लागतो म्हणजे अक्षरशः तुमची पिढी बर्बाद करून टाकतो.
आता प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणाल की हे मान्य आहे की आम्ही जर कोणावरती अन्याय अत्याचार केला तर आम्हाला तळतळाट लागेल, हे आम्ही समजू शकतो, परंतु आम्ही कोणाचं वाकडं केलं नाही, वाटोळ केलं नाही, समोरच्या व्यक्तीनं माझ्याविषयी गैरसमज केलेला आहे आणि या गैरसमजामधून तो मला दररोज शिव्या शाप देत आहे, तळतळाट देत आहे, माझं वाटोळ व्हावं म्हणून अनेक देवी देवतांना नवस करत आहे. अशा वेळेला करायचं काय? खरोखर त्याचा तळतळाट मला लागेल का? प्रश्न असा आहे की त्या व्यक्तीला खरं वाटतंय की तुम्ही त्याला काहीतरी केलेलं आहे, करणी केलेली आहे, किंवा हल्ली अनेक चेडे गोटेवाले आहेत, म्हणजे म्हणतात की त्यानं माझ्यावरती चेडे गोटे सोडलेत, त्यानं माझी करणी केलेली आहे, त्यानं माझ्यावर हे केलंय, त्यानं माझ्यावर काळी जादू केलेली आहे. आता प्रश्न आहे की तुम्ही काही केलेलं नाहीये, तुम्ही तुमचा त्यात काही संबंध नाहीये, परंतु पुढच्या व्यक्तीचा ठाम विश्वास आहे की तुम्हीच केलंय आणि या अर्थानं तो शिव्या शाप देतोय, रडतोय, हातपाय चोळतोय, देवाला नवस बोलतोय की तुमचं वाटोळ व्हावं, तर होईल का? प्रश्न असा आहे की त्याचा गैरसमज झालाय, त्याचा विश्वास आहे तुम्ही त्याचं काहीतरी वाटोळ केलंय, तुम्हाला माहित आहे की तुम्ही काही केलेलं नाहीये, परंतु हे दोघांच्या मध्ये आहे तो निसर्ग. ज्या वेळेला एखादी व्यक्ती तळतळाट देते, शाप देते, त्यावेळेला ते विचार, ते शब्द निसर्गामध्ये जातात. निसर्गामध्ये गेल्यानंतर निसर्ग कन्फ्यूज नाहीये हे लक्षात घ्या. निसर्गाचं गणित, निसर्गाचं कॅल्क्युलेटर कॅल्क्युलेटर इतकं ॲक्युरेट आहे की इथं कोणीही सुटत नाही. त्या व्यक्तीनं तळतळाट दिलेला आहे, शिव्या शाप दिलेले आहेत. का दिलेत? तुमच्या विरोधात गैरसमज करून. किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला तळतळाट शाप देत आहे, तुमचं पाहवत नाही म्हणून, तुमचं वाटोळ व्हावं म्हणून. या दोन्हीही व्यक्तींचे विचार निसर्गामध्ये जातील. निसर्गामध्ये गेल्यानंतर निसर्ग त्याचे व्हेरिफिकेशन करतो आणि निसर्गाच्या व्हेरिफिकेशनला कोणताही वशिला नाही चालत. तुरंत तिथं निसर्गाला समजत असतं की हा गैरसमजातून किंवा मुद्दाम समोरच्या व्यक्तीला शिव्या शाप देतोय, तर याच्यावरती निसर्ग कारवाई करत नाहीये. ते शिव्या शाप, तो तळतळाट ज्यानं दिलेला आहे त्याच्याकडेच तो रिटर्न जातो आणि रिटर्न गेल्यानंतर त्याचे भयंकर असे परिणाम ज्यानं शिव्या शाप तळतळाट दिलेला आहे त्यालाच भोगावे लागतात. तुमचं काही वाकडं होऊ शकत नाही. उलट त्याने दिलेले शिव्या शाप तुमच्यासाठी आशीर्वाद स्वरूपात येतात, तुमचं भलं व्हायला चालू होतं आणि तो अधिकच रोज शिव्या शाप देऊन शिव्या शाप देऊन कुडत जातो, खंगत जातो. म्हणजे त्यानं गैरसमजापोटी जाणून बुजून डावपेचा पूर्वी पोटी तुम्हाला जे काही शिव्या शाप तळतळाट दिलेला आहे ते अनंत कोटी प्रमाणात होऊन त्याचं तितकं स्पीड वाढवून जो शिव्या शाप देते त्याला जेवण मिळतात आणि कालांतरानं त्याचं वाटोळं व्हायला चालू होतं, तुमचं नाही. म्हणजे जे कोणी लोक आहेत की ज्यांना सत्य काही माहीतच नाहीये, परंतु इतरांच्यावरती आरोप करणं, मी म्हणतोय तेच खरं मानणं. आमच्या इथे एक जोडपं राहतं, जोडपं. हे जोडपं काय करतं, आता त्यामध्ये एक व्यक्ती आहे, तो वयातून एज बार झालेला जो मुलगा म्हणूया आपण, तो असा आहे की तो स्वतःला खूप शहाणा समजतो आणि तो मोठ्या मोठ्या बाता मारतो. मग गावामध्ये असे काही काही लोकांना त्याच्या बाता नाही पटल्या की लोक त्याला धरतात आणि चोपतात. त्यानं असा अनेक ठिकाणी मार खाल्लाय, तोंडात माती जाईपर्यंत मार खाल्लेला आहे. त्याचबरोबर त्याचं हे लांबडं बोलणं, गर्वपूर्वक बोलणं, त्यामुळे लोक त्याला जवळ करत नाहीत. आणि यानं मार खाल्ला की हा डायरेक्ट म्हणतो, हा माझ्यावरती अमक्या तमक्या व्यक्तीनं करणी केलेली आहे म्हणून माझे वाईट दिवस चालू आहेत. तो हे पाहत नाही की आपली लायकी काय आहे, आपलं थोबाड काय आहे, आपण जिभेनं बोलतोय काय, हे नाही पाहत. मग त्याची आई नखरेल आई त्याची आणि तो, हे जे जोडपं आहे हे असंच पिशाच्यासारखं बोंबलत फिरत असतं, याच्या आरोप कर, त्याच्या आरोप कर. परंतु ते ज्याच्यावरती आरोप करतायत त्या माणसाचं भलत होत भलं होत चाललंय आणि हे रिवर्समध्ये चाललंय, कारण यांना केवळ दुसऱ्यांची इस्टेटी हडप करून खाण्याची सवय आहे. म्हणजे मला सांगण्याचा अर्थ असा आहे की आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, कावळ्याच्या शापानं गायी मरत नाही. <clears throat> आपल्या पूर्वजांनी हे करून ठेवलंय आपल्यासाठी, चूक बरोबर सांगून ठेवलंय, कावळ्याच्या शापानं गायी मरत नाही. कावळा किती जरी झुरत बसला झाडाच्या डाळीवरती, आता गाय मरू दे, गाय मरू दे, गाय मरू दे, गायचं वाटोळ होऊ दे, तिचा जीव जाऊ दे, तिचा ऍक्सिडेंट होऊ दे, कितीही तो शाप देत बसला तरी देखील गाय मरत नाही. कारण निसर्ग वेडा नाही आहे, निसर्गाचा कॅल्क्युलेट ॲक्युरेट आहे. आणि हाच कावळा एक दिवस इलेक्ट्रिकच्या तारेला अडकून जळून खाक होतो. त्यामुळं माझी सर्वांना एक विनंती आहे, तुमचा काही दोष नाही आहे, तुम्ही निर्दोष आहात, निष्पाप आहात आणि तुमच्यावर कोणीतरी आरोप करतंय आणि त्या आरोपापोटी तुम्हाला शिव्या शाप देतंय किंवा कोणी तुम्हाला जाणून बुजून शिव्या शाप देतंय, तर त्या अशा व्यक्तीला प्रत्युत्तर देऊ नका. तुम्ही गप्प बसा. तुम्ही प्रत्युत्तर दिलं की निसर्गाच्या प्रोसेसमध्ये प्रॉब्लेम निर्माण होतो. तुम्ही शांत बसा. ईश्वराला एकच म्हणा, हे परमेश्वरा, तुझा न्याय तू बघून घे. दिवसातून तीन वेळा असं म्हणायचं रोज, हे ईश्वरा तुझा न्याय तू बघून घे, मी तर निर्दोष आहे.
असं जर तुम्ही म्हणत गेला आणि जो विनाकारण तुम्हाला शिव्या शाप देऊन तुम्हाला टॉर्चर करतोय, याला एक दिवस निसर्गाचा फटका काय असतो हे नक्की समजणार. म्हणून भिवू नका, घाबरू नका. त्याचबरोबर तुम्ही स्वतःहून कोणाला शिव्या शाप देऊ नका. कारण पहिलं गोष्ट अशी आहे की ज्या मनात तुम्ही शिव्या शाप घोळत असतात त्या पहिल्यांदा तुम्हाला लागतात. आणि प्रश्न असा आहे की कोणी जर पाप केलं असेल तर त्याला निसर्ग शिक्षा देणारच आहे. निसर्गाच्या तावडीतून कोणी सुटत नाही, सुटलेला नाही, आज ना उद्या हे होतच. त्यामुळे आपण आपले हात का काळे करायचे? अजिबात नाही करायचे. अनेक वेळा अनेक लोक एखाद्याची निंदा करतात, परंतु समोरची व्यक्ती एकदम शांत राहते. ती व्यक्ती शांत राहते, त्यावेळेला निंदकांना निसर्ग जबाब दे उत्तर देत असतो. म्हणून माझी आपणास एक विनंती आहे की हे तळतळ करणारी गँग असते ना, हे तळतळ करणारे हे असेच जगलेले असतात. त्यांना वाटतं की मी जे म्हणेन तसंच पुढं होईल. होणार नाही आहे. एक दिवस त्यांची वाट लागणार आहे, त्यांचं वाटोळं होणार आहे. ज्यानं तळतळाट केलेलं आहे त्याला पुन्हा तळतळाट करण्याची वेळ येणार आहे. म्हणून तुम्ही घाबरू नका. एखाद्याने दिलेल्या शिव्या शापाचं उत्तरही देऊ नका. याचं उत्तर निसर्ग देणार आहे. आणि तुमचं म्हणाल तर तुमचं वाईट होऊ शकत नाही. भयंकरात भयंकर असे शाप त्यानं देऊ द्या, होलसेलमध्ये शाप देऊ द्या, काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही. कारण तो शाप खरा करायचा का खोटा ठरवायचा हे निसर्ग ठरवू शकतो. आणि निसर्ग ही अशी अदालत आहे जिथं वशिला चालत नाही. सत्याचा विजय होतो होतो आणि होतोच. आज होईल ना तर पुढं होईल, परंतु होतोच. आणि हे तळतळाट करणारे आयुष्यभर असेच तळतळाट करत राहतात. तुम्हाला त्याचा शिव्या शाप लागणार नाही. उलट ईश्वर तुमचं रक्षण करण्यासाठी सदैव तुमच्या बरोबर राहील. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दात शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.